निसर्ग कसा झाला. निकाल रेषेवरती पाऊस आहे आणि गाड्या सोडतात तिथे पाऊस नाही. माणसं बदलले तसा निसर्ग सुद्धा बदलायला लागला. बघा माणसानो कसं काम चालू आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक त्रेचाळीस सुटला. खाली धुरळा उडतोय आणि वर पुढं पाऊस पडतोय. हे आठवण आहे, दहावं आश्चर्य म्हणायला लागत आताच्या चालू काळातलं. इकडं दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. मागणं आला आणि निकाल घेतला.
जगदाळे ज्वेलर्स.
फक्त बैल लागला पाहिजे आणि चिठ्ठी नशिबानं मधनी निघाली पाहिजे. बैल काय पण करतोय. घ्या पंचा निकाल घ्या आताचा.
चला.
सर चव्वेचाळीस द्या. आताच चव्वेचाळीस. गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सेवागीर प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे व कुमार आरव सचिन माळवे पुसेगाव झरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. झरेकरांचा घाट्या आणि पुसेगावकरांचा बाजा. सुंदर अशी गाडी आणली नितीनने, गाडी सेमीला पात्र. वळवा बापू.